जय शिवराय. आपण आहोत थेट सरपंचाच्या बंगल्यावरून लाईव्ह. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य. संघर्षयोद्धे मराठोद्धे मनोज जरांगे पाटील यांचा प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अंतरवालीतील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे ओम पाटील अंतरवालीकर. बघत आहात तुम्ही अंतरवाली सराटीमध्ये गर्दी वाढलेली आहे. रात्री नऊ वाजताचं हे दृश्य आहे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट अंतरवाली सराटीमधून. हा आहे सरपंचाचा बंगला. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट अंतरवाली सराटीमधून. इकडं महिलाही आलेल्या आहे. पाटलांची तब्येत खालवली होती सकाळी, आता थोडीशी बरी आहे. हे बघा रुद्रा डॉक्टर चाललेले आहे आतमध्ये. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट अंतरवाली सराटीमधून. अंतरवाली सराटीमधील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि उद्या जो येवल्याचा दौरा आहे, म्हणजेच पाटील जे येवल्याच्या दौऱ्यावर जाणार आहे, त्यातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आपण हे लाईव्ह दृश्य कुठून बघत आहात हेही कमेंटमध्ये सांगायचे आहे. आणि अंतरवाली सराटीमधील आणि संघर्षयोद्धे मराठा मनोज जरांगे पाटील यांचा प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि संघर्षयोद्धे मराठा मनोज जरांगे पाटील यांचा प्रत्येक अपडेट मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. आपला मित्र ओम पाटील अंतरवालीकर. महिलाही आलेल्या आहे दादांच्या भेटीसाठी. बघत आहात तुम्ही थेट सरपंचच्या बंगल्यावरून. तेरे सांसों ने क्या गम दिया, तेरे सांसों ने क्या गम दिया. काय काय हा लाईव्ह चॅनल आपलं लाईव्ह चॅनल इधरलाच आहे मी.
कुठले इथलेच आहेत तुम्ही?
हा इथला चॅनल आहे. हे काय ओम पाटील.
मधलं बोललेलं तुम्ही पाटलाचा व्हिडिओ काढलाय हा हा.
नाही नाही आम- मी आत्ता चालू आहे जस्ट. तुम्ही दाखव.
काय दाखवा, काय केलं ते दाखवा.
मगापासून करते ती मी बघितलं.
मग दाख अहो, दाखवा ना काय केलं ते तुम्ही आता.
नाही, आत्ता आलोय मी. थांब
मधी पाटील बोललेलं काही व्हिडिओ व्हिडिओ हे कर, ते डिलीट करते व्हिडिओ आताचा.
नाही नाही
नाही नाही, दाखव दाखव आम्हाला काय केलं ते.
थांब ना, दाखव थांब.
हा, थांबा थांबा हा थांबा ना.
थांब.